सकाळपासून बंड्या आणि त्याची बायको लक्षी आपल्या फाटक्या तुटक्या संसाराची बोचकी डोक्यावर घेऊन उमशा व बाणी या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन चालत होते. बंड्यानं फाटक्या लुगड्याच्या कापडात बांधलेलं भलं मोठं गाठोडं डोक्यावर घेतलं होतं. त्या गाठोड्यात जर्मनची 2 फुटकी भगुली, 3-4 काळपट ताटल्या, एक तवा आणि पोटाची आग विझवण्यासाठी काहीतरी वाळलं ओलं शिजवून खाता येईल असं उपयोगी पडणारं साहित्य होतं. त्याच्या उजव्या खांद्याला ढोलगं अडकवलं होतं. त्याच्याबरोबर लक्षी 2 लांब वेळूच्या काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, अणुकुचीदार लोखंडी सळ्या अशा प्रकारचं साहित्य घेऊन चालत होती. 2 फाटकी पोती, 17 भस्क पडलेली वाकळ, थोडीफार फाटकी तुटकी कापडं या सर्वांचं गाठोडं करून तिनं पाठीशी टाकलं होतं. उमशा मातीची घागर आणि काही लहान सहान साहित्य घेऊन चालत होता. बाणी त्याच्याबरोबर पळत होती. उन्हाचा जोर जसजसा वाढू लागला तसतसं उमशाला आणि बाणीला चालणं जमेना झालं. उन्हामुळं जमीन तापू लागली. त्याच्या अनवाणी पायाला चटकं बसू लागली. ऊन चांगलंच वाढलं. त्यांच्या भुकेनं व्याकुळ झालेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. बाणी रडू लागली. रडत रडत ती म्हणत होती, आय, मला चालायला येत नाही, पाय भाजाया लागल्या ती. लक्षीनं मुलीकडे बघितलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, त्या तत गेल्यावर गाव येतं या, तत गेल्यावर खेळ करायचा हाय, तवर चाल. पाय आपटत उमशा म्हणाला, मला भूक लागला या, अजून केवढं चालायचं हाय. लक्षी चालता चालता उभी राहिली. तिनं उमशाला जवळ येऊ दिलं. त्याला बरोबर घेऊन चालत ती त्याची समजूत काढू लागली. बाबा, खेळ केला म्हणजे आपणाला भाकर मिळते, मग भाकर खायची. एवढं गाव ईपातूर चाल म्हणजे तुला 10 पैसे देते. आलेला कंटाळा नाहीसा झाल्यासारखं उमशा उत्साहानं म्हणाला, मला पैसे देते याचा, मग चालतो. लगेच बाणीनं सूर लावला, आय, मला नाही पैसे देत. लक्षी स्वतःशीच हसली. डोक्यावर वेळूच्या काट्या सरळ करत म्हणाली, होय बाई, तुला बी पैसे देते. बंड्या बरंच पुढे गेला होता. रस्त्यावर एखादं गाव असलं तर तिथं खेळ करावा. लेकरं सकाळपासून उपाशी तापाशी चालायला लागलीत. खेळ केल्याशिवाय त्यांच्या पोटाला काही घालता येणार नाही या विचारच या विचारातच तो भराभर चालत होता. त्यानं मागं वळून बघितलं. लक्ष्मी आणि मुलं बरीच लांब राहिली होती. त्यानं डोक्यावरील गाठोडं खाली ठेवलं. तो खाली बसला. लक्षी मुलांना समजावत घेऊन आली. दोन्ही मुलं रडत होती. लक्षी नवऱ्याला म्हणाली, आव, लेकरं भुकेनं हैराण झाल्याती, उन्हातानाचं चालून पेकळल्याती, कसं करायचं? हिथनं मैलभर चाललं म्हणजे कुमटं गाव येते या, तथं जाऊन खेळ करू म्हणा. हिथं वाटेतच बसून काय करायचं? पोटाला काय खायचं? एका हातानं कपाळावरील घाम पुसत लक्षी म्हणाली, लेकरं भेलकांडाया लागलीत, माझं सुधीक पाय मेटाकुटीला आलेत आणि काशातच कसा खेळ करायचा? जीव नकोसा झालाय. बंड्या चालता चालता स्वतःशीच बोलल्यासारखा पुटपुटला, नाहीतर आपल्या पोटाला कोण देईल? लक्ष आपल्या विचारातच चालत होती. उमशानी बाणी रडत पाय आपटत आईबापाच्या मागं चालत होती. दिवस पश्चिमेकडे झुकला होता. उन्हाची तीव्रता थोडी कमी झाली होती. बंड्याचं कुटुंब कुमठे या गावाला आलं. काही माणसं कामावरून, शेतावरून घराकडे येत होती. गावातील भर वस्तीत बंड्याचं कुटुंब आलं. मारुतीच्या देवळासमोरील पटांगणात त्यानं आपला संसार टाकला. लक्ष्मीने गाठोडी व्यवस्थित ठेवली. दोन्ही मुलं भूक लागली म्हणून रडायला लागली. बंड्या खेळ करण्यासाठी लागणारे साहित्य एकत्र करू लागला. दमलेली मुलं रडत रडतच गाठोड्याला टेकून झोपी गेली. ढोलगं खांद्याला अडकावीत बंड्या लक्षीला म्हणाला, त्या पोरासनी उठीव, तासभर कसा तर खेळ करू, सांच्याला कुठेतरी राहायला जागा बघायला पाहिजे. झोपलेल्या मुलांना उठवणं लक्षीच्या जीवावर आलं होतं. ती उठली, मुलांच्या जवळ गेली, त्यांच्या तोंडावरून मायेने हात फिरवत म्हणू लागली, कुठं र, आपणासी खेळ करायचा हाय, तुम्हाला खायला भाकर नको का? खेळ केला म्हणजे झोपा. भुकेनं व्याकुळ झालेली मुलं डोळं चोळत उठली. बंड्यानं ढोलगं वाजवण्यास सुरुवात केली. ढोलग्याचा आवाज ऐकून घराघरातील मुलं डोंबाऱ्याचा खेळ आला म्हणून पळत येऊ लागली. थकल्या हातानं बंड्या ढोलगं वाजवत होता. ढोलग्यावर थाप मारतच तो म्हणत होता, हे पळा पळा खेळ आला, कोलंट्या उड्या, काठीवर उभा राहायचं, या या या. मुलं, बायका, माणसं तिथं गर्दी करू लागली. लक्षी काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, सळ्या, दगडं असं कसरतीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित ठेवत होती.
उमशानं अंगणातील फाटकी अंगराख काढली. बाणी आळस देत देत त्याच्यावर उभी राहिली. माणसांची गर्दी वाढत असलेली बघून बंड्याला जास्तच चेव आला. तो मोठ्याने बडबडत ढोलगं वाजवत होता. बंड्या ढोलगं वाजवत म्हणाला, आता ही पोरं ढोलग्याच्या तालावर कोलांट्या उड्या मारत्याली. तो मोठ्या मोठ्याने बडबडू लागला. हे चला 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 चला. उमशानी बाणी ढोलग्याच्या तालावर उलटसुलट उड्या मारू लागली. दोन्ही पाय वरती करून हातावर चालू लागली. भुकेमुळं, थकव्यामुळं भेळकांडून ती मुलं मध्येच पडत होती. जमलेली माणसं ही एक गंमतच करतात म्हणून मोठ्या मोठ्याने हसत होती. बंड्याचं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. लक्षी पडलेल्या मुलांना उचलून परत उड्या मारण्यास, हातावर चालण्यास प्रवृत्त करत होती. माणसं बरीच जमली. लक्षीनं एका गाठड्यातून चिंध्या काढल्या. त्या गोल लोखंडी कड्याच्या चारही बाजूनी बांधल्या. त्या बांधलेल्या चिंध्यावर रॉकेल टाकले. त्या चिंध्या पेटवल्या. गोलाकार लोखंडी कड्याच्या भोवतीने जाळ झाला. बंड्या जोरजोरानं ढोलगं बडवू लागला. एका काठीला ते जळत असलेलं गोलाकार कडं बांधून लक्षीनं एका विशिष्ट उंचीवर धरलं. प्रथम उमशानं त्या गोल कड्यातून उडी मारली. लक्षीनं त्या कड्याला थोड्या कमी उंचीवर धरलं. त्यावेळी बाणीनं त्याच्यातून उडी मारली. जमलेली माणसं आपापसात कुजबुजत होती. च्या मारी, केवढी पोरं हाय ती, नुसती फोकावाणी लावत्यात. जाळातनं कसा आरपार सूर मारते ती. माणसं आश्चर्य व्यक्त करत होती. परंतु बंड्याला मात्र समजून चुकलं होतं की आता मुलांना काहीच करता येणार नाही. उपाशी पोटी त्यांना धड नीटसं उभं राहता येत नाही. आपण त्यांना असं काम करायला लावलं तर एखाद्याचा तोल जाऊन हातपाय मोडेल. बंड्यानं खांद्याला अडकवलेलं ढोलगं काढून खाली ठेवलं. त्यानं वेळूची उंच काठी धरली. ती काठी हातात घेऊन तो बघणाऱ्या माणसांनी, मुलांनी केलेल्या गोल रिंगणात बडबडत फिरू लागला. आता ह्या काठीवर माझी बायको एका पायावर उभी राहणार आहे. तुम्हाला आमच्या अंगातील कला दाखवतो. पर तो दीनवाणा चेहरा करून पुढं बोलू लागला. आमच्या गरिबाच्या पोटाला थोडी थोडी भाकर आणि कोरडायास आणून द्या. आमच्या आत्म्याचा तुम्हासनी आशीर्वाद लागेल. लेकरं सकाळपासून उपाशीच आहेत.
लक्षी फार थकली होती. नेहमीसारखं काठीवर उभा राहता येईल की नाही या विचारानं तिच्या डोक्यात गोंधळ घातला होता. बाणी आणि उमशा दमून गाठोड्याला टेकून बसली होती. बंड्याच्या डोक्यात अनेक शंकाचं काहूर माजलं होतं. तरी पण आपण काहीतरी कला करून दाखवल्याशिवाय आपणाला कोणी भाकरीचा तुकडा देणार नाही. आपल्या मुलांच्या आणि आपल्या पोटाला अन्न मिळणार नाही. शिवाय दोन्ही मुलं थकली आहेत, त्यांच्यानं कसलाच खेळ करणं शक्य नाही. या विचारानंच त्यानं तो निर्णय घेतला होता. आपला धीर खचू नये म्हणून तो उमशाला म्हणाला, ये तो ढोलगं वाजव. पेकाळून गेलेल्या उमशाने ढोलगं घेतलं आणि हे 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 नवा खेळ नवा खेळ म्हणून वाजवू लागला. लक्षीनं फाटकं लुगडं घट्ट आवळून बांधलं. बंड्यानं दोन्ही हाताने काठी धरली. काठी हालू नये म्हणून सर्व ताकदीने त्याने काठी मजबूत पकडली. उमशा जोरजोराने ढोलगं वाजवू लागला. लक्षी सरसर काठीवर चढली. माणसं कुतूहलाने त्याच्याकडे बघू लागली. लहान मुलं त्या गर्दीतून पुढे येण्याची धडपड करू लागली. मोठी माणसं, बायका टाचा उचलून माना वर करून बघू लागल्या. एका पायावर काठीवर कसं उभा राहता येतंय हे बघण्याची लोकांची आतुरता वाढत होती. ती काठीवर चढलेली बघून जमलेली माणसं म्हणू लागली, शाब्बास, ह्याला म्हणते ती कला. लक्षी काठीवर उभी राहण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु दिवसभराच्या चालण्याने, अशक्तपणाने तिला नेहमीसारखं उभं राहता येईना. तिची अवस्था बघून बंड्याचं अवसानच नाहीसं झालं. काय करावं ते त्याला सुचेना. तो तिला प्रोत्साहन देण्यासाठी काठी घट्ट धरूनच बडबडू लागला, शाब्बास मैना, शाब्बास. माणसं श्वास रोखून तिच्याकडे बघू लागली. लक्षीनं उजव्या पायाच्या मध्यभागी काठीचं टोक धरलं आणि डावा पाय बाजूला घेऊ लागली. अशक्तपणाने तिला ग्लानी आली होती. त्या ग्लानीतच तिचा तोल एका बाजूला झुकला. ती 8-9 फुटावरून खाली कोसळली. बराच वेळ झाला तरी हा माणूस गप्पच बसला आहे हे बघून एक माणूस बंड्याला म्हणाला, अरे डोंबारी बाबा, असा समाधी लागल्यावानी का बसलायस? ती बाई मरून जाईल. त्या वरच्या गल्लीत कुंडीबा माळी हाय, त्याला कळतंय, तो सुधीवर आणील तिला, आणि हातपाय मोडला असेल तर तो बसवतोया. त्याच्या बोलण्यानं बंड्या भानावर आला. बंड्या थरथर उठला.
बंड्या थरथरत उठला. तो बोलणाऱ्या माणसाकडं बघत म्हणाला, मालक, कुठे आहे त्यांचं घर? तिचा हात मोडलाय, अजून सुधीवर बी येईना. त्या माणसानं गावच्या पश्चिमेला हात केला आणि म्हणाला, जा घेऊन लवकर, नाहीतर मारून टाकशील त्या बिचारीला. डोळ्यातनं येणारं पाणी पालथ्या हातानं पुसत बंड्या म्हणाला, जातो जातो, बरं झालं तुम्ही सांगितलं ती, मला तर काही कळीनच झाले. बंड्यानं लक्षीला उचललं, दोन्ही हातांवर आडवं घेतलं. तो वरच्या गल्लीकडे निघाला. बंड्या आपल्या विचारातच चालत होता. त्या माणसानं पैसं मागितलं तर काय करायचं? खेळ मध्येच बंद पडल्यामुळे कोणी 5-10 पैसेसुद्धा टाकलं नाही. भाकरीच्या तुकड्यासाठी आपल्याला जीवावर बेतणारी कसरत करावी लागते. आज भाकरीचा तुकडाही मिळाला नाही. तो विचारत विचारत कोंडीबा माळ्याच्या घराकडे चालू लागला. एका घरासमोर उभा राहून क्षीण आवाजात म्हणाला, मावशी, इकडं कोंडीबा माळ्याचं घर कुठं आहे? घरातून एक बाई बाहेर आली. ती म्हणाली, हिथनं तिसरं घर कोंडीबा मामाचं घर आहे. पर ह्या बाईला काय झालंय का? जड पावलानं पुढं जात बंड्या म्हणाला, खेळ करताना पडला या. तो कोंडीबाच्या घरासमोर आला. कोंडीबा माळी शेळीसाठी वाकाची दोरी वळत बसला होता. उभा राहूनच बंड्या म्हणाला, मालक, आम्ही डोंब्यारच आहे. सकाळपासनं पोटाला अन्न नाही, म्हणून खेळ करायला गेलो तर ही माझी बायको. त्याला पुढं बोलवेना. तो दाटल्या कंठानं तसाच गप्प राहिला. आशेनं कोंडीबाकडे बघू लागला. कोंडीबाने वाकाची दोरी बाजूला ठेवली. गडबडीनं उठून घरात गेला. घरातून एक घोंगडं आणलं. ते घोंगडं पसरत तो म्हणाला, ह्या बायाला खाली झोपीव आणि काय काय झालं ते सांगा. बंड्याने लक्षीला त्या घोंगड्यावर ठेवलं आणि जे घडलं ते सांगण्यास सुरुवात केली. कोंडीबा त्याचं ऐकत ऐकत घरात गेला. त्याने तांब्याभर पाणी, एक कांदा आणला. तो तिच्या तोंडावर पाणी शिंपडू लागला. कांदा फोडून तिच्या नाकाजवळ धरला. बंड्या भरल्या आवाजात सांगत होता, उशीर झाला, ती अजून सुधीवर आली नाही, मला भ्या वाटायला लागले. कोंडीबा पाणी शिंपडत म्हणाला, तिला काय होत नाही, तिला लय थकवा आलाय, त्यातच डोसकं फुटून रगात गेले म्हणून ती बेसूद पडला या. दोन्ही मुले एकटक आईच्या चेहऱ्याकडे बघू लागली. लक्षी हळूहळू शुद्धीवर येऊ लागली. ती पापण्या उघडण्याचा प्रयत्न करत होती. पापण्या उघडल्या की अंधारी मारत असल्यामुळे ती परत पापण्या मिटत होती. ती शुद्धीवर येत असलेली बघून बंड्याने सुटकेचा निश्वास सोडला. कोंडीबा तिचा कोपरापासून निखळलेला हात बसवू लागला. शुद्धीवर येताच त्या हातच्या वेदना तिला जाणवू लागल्या. ती तडफडू लागली. तिची तडफड बघणं बंड्याला असह्य झालं. बाणी बापाला विचारू लागली, बाबा, आई कसं करायला लागलंय बघ.
कोंडीबा त्या लहान मुलीकडे बघत म्हणाला, त्याला काय होत नाही बाळ, तुझी आई आता बरी झालंय. त्याने तिचा हात बसवला. एका कापडाने हात बांधला. लक्षी चांगलीच शुद्धीवर आली होती. ती कसं तरी उठून बसली. दोन्ही मुलं आईला बिलगून बसली. ती मुलांना कवटाळून रडायला लागली. कोंडीबाने एक फडकं घेतलं. त्यानं तिचा हात गळ्यात अडकवला. हाताची हालचाल झाल्यानं तिच्या वेदना वाढत होत्या. कोंडीबा म्हणाला, आता काही काळजी करू नका, ह्याला काय होत नाही. पर चार पाच दिवस ह्या हाताची हालचाल होऊ देऊ नका. भीत भीतच बंड्यानं विचारलं, केवढं पैसं द्यायचं तुम्हासनी? कोंडीबानं त्यांच्यावरून नजर फिरवली. दुःखाने, अगतिकने काळवंडलेले चेहरे त्यांच्याकडे आशेने बघत होते. सवयीनुसार मान हलवत कोंडीबा बोलू लागला, तुम्ही भाकरीच्या तुकड्यापायी जीव धोक्यात घालताया. समद्या मोरं हात पसरून 5-10 पैसे गोळा करताया. तुम्हाकडनं म्या कसं पैसं घ्यावाचं? बंड्याचं अंतःकरण भरून आलं. त्याच्या डोळ्यातून टपकन पाणी पडलं. कृतज्ञतेच्या भावनेनं त्याला गहिवरून आलं. भिजलेल्या स्वरात तो म्हणाला, देवासारखं तुम्ही आम्हाला भेटला, नाहीतर आज माझ्या बायकोचं, ह्या लेकरासनीचं काय झालं असतं? कोंडीबानं उजवा हात उचलला. त्याच्या पाठीवर ठेवत म्हणाला, ही बघ, तुला येळ आली म्हणून त्वा माझ्या दारात आलाच, नाहीतर आपण कवा एक दुसऱ्याला दिसलो सुधीक नसतो. तुझ्याकडनं चार पैसे घेऊन काय माझ्या जन्माला पुरायचं हाय ती वय? लक्ष आपल्या वेदना विसरून त्याच्याकडे बघत राहिली. ती म्हणाली, आजकाल माणसापसलं माणूस पण राहिलं नाही नवं. तुमच्यासारखी माणसं अजून हायती म्हणून तर आमच्यासारख्यांना जगता येतंय बघा. थोड्या वेळानं बंड्याकडं बघून कोंडीबानं विचारलं, कुठं राहायलाय? त्यावर बंड्याला आपल्या साहित्यांची आठवण झाली. तो गडबडीनं उठत म्हणाला, आमचं समदं सामान खेळ करत्या जागीच पडलंया, आम्ही निघतो. त्यानं कोंडीबाचा निरोप घेतला. लक्षीला धरून तो खेळ केलेल्या जागेकडे येऊ लागला. तो मुलांना म्हणाला, तुम्ही दोघंजण पळत मोहरं जावा. लक्षी थकल्या स्वरात म्हणाली, समदं उघड्यावर इसकाटून पडलं होतं, काय झालंय कुणाला ठाव. दोन्ही मुलं पळत पुढे गेली. बंड्या लक्षीला धरून गडबडीनं चालू लागला. तो खेळ करत असलेल्या जागेच्या जवळ आला. त्यानं समोर बघितलं. उमशा आणि बाणी इकडे तिकडे शोधत होती. त्याच्या संसारातील निम्मं अर्धं साहित्य नाहीसं झालं होतं. ते दोघं मुलांनी गोळा केलेल्या निम्म्या अर्ध्या संसाराकडं आणि मोडलेल्या हाताकडं पाहत राहिले.